त्यानंतर मी विनंती करेन डॉक्टर दिगंबर शिर्के सर यांना की आपण अध्यक्षीय मनोगत व्यक्त करावं.
सर्वांना नमस्कार. शिवाजी विद्यापीठाचे जनसंपर्क अधिकारी, आमचे सहकारी डॉक्टर आलोक जत्राटकर लिखित ब्लॅक, व्हाईट अँड ग्रे आणि समाज आणि माध्यम या दोन पुस्तकांचा प्रकाशन सोहळा नुकताच पार पडला. या निमित्त ज्यांचं व्याख्यान, विशेष व्याख्यान झाले ते ज्येष्ठ विचारवंत प्राध्यापक डॉक्टर चौसाळकर सर, माझे सहकारी डॉक्टर पी एस पाटील, ज्यांनी मनोगत व्यक्त केलं ते डॉक्टर कडाकणे, दोन पुस्तकांचे प्रकाशक आणि लेखक डॉक्टर आलोक जत्राटकर आणि सभागृहामधले सर्वच मान्यवर. पहिल्यांदा मी डॉक्टर जत्राटकर यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो की त्यांचं तिसरं पुस्तक, दुसरं आणि तिसरं पुस्तक आज प्रकाशित झालं आणि तिन्ही पुस्तकं या सभागृहामध्ये, या वास्तूमध्ये प्रकाशित झालीत. हा विशेष आनंद डॉक्टर जत्राटकरांना आणि आपल्या सर्वांनाच आलेला आहे. पुस्तकावर बोलणार नाही कारण तो माझा अधिकारी नाही आहे. अशा अर्थानं की मनोगत व्यक्त झालेला आहे आणि विस्तृत मनोगत व्यक्त झालेला आहे. राहिलेलं मी बोललो तर तुम्ही मला आता पुस्तक वाचायची आवश्यकता नाही, त्यामुळे पुस्तक वाचायला पाहिजे एवढं तर ठेवायला पाहिजे. त्याच्यामध्ये फक्त एक दोन वाक्य एक एक पुस्तकाबद्दल बोलतो, एका पुस्तकाबद्दल एक वाक्य, दुसऱ्या पुस्तकाबद्दल दुसरं वाक्य. म्हणजे अध्यक्ष म्हणून तेवढा अधिकार वापरतो. समाज आणि माध्यमामधला आणि शब्द काढायचा आणि समाज माध्यम या विषयावर डॉक्टर जत्राटकर यांनी अतिशय परखडपणे आपलं मत व्यक्त केले आणि त्यामधल्या सगळ्या त्रुटींची म्हणजे जाणीव करून दिलेली आहे आणि ती समाजासाठी करून दिलेली आहे. जबाबदारी आता आपल्या सगळ्यांची आहे, त्या त्रुटी ध्यानात घेऊन त्याचा वापर करायचा, हा पहिल्या पुस्तकाचा उद्देश झाला. दुसरं पुस्तक जे आहे त्याचा आणि समाज माध्यमाचा काहीही संबंध नाही. दुसरं पुस्तक जे आहे खरं म्हणजे ब्लॅक, व्हाईट आणि ग्रे याचा अर्थ शोधण्यात माझा अर्धा तास गेला.
परंतु त्या पुस्तकामध्ये डॉक्टर डॉक्टर जत्राटकर हे स्वतः आणि त्यांचं कुटुंबही इन्व्हॉल्व आहे. आणि त्या पुस्तकामध्ये असं इन्व्हॉल्व होत असताना आलोकनी बऱ्याच वेळेला आपल्याला व्हिलनच्या भूमिकेत घेतलेलं आणि घरच्यांना मोठं केलेलं. म्हणजे आई असू दे, ती लेक असू दे, ती पत्नी असू दे, ते बंधू असू दे, सगळ्या लोकांना मोठं केलेलं. आणि त्या प्रत्येक लेखामधनं जाताना एक एक मूल्य सांगितलं. त्यामुळं मी काही साहित्याचा अभ्यासक किंवा परीक्षक किंवा संशोधक नाही आहे, पण मला जरूर असं वाटतं की ललितच्या पुढचं मूल्य देणारं एक पुस्तक आहे, जे फॅमिली है क्या, फॅमिली है क्या याचा शेवट जर तुम्ही शेवटची फक्त शेवटचा पॅरा वाचला तर तुमच्या असं लक्षात येईल की या सगळ्या विश्वाला स्त्रीशिवाय पूर्णत्व नाही. ते अधोरेखित करायला तो लेख लिहिला. लेकीच्या नावाचा ज्या वेळेला विषय आला त्यावेळेला त्यानं स्वत्व बाजूला ठेवलं आणि ते फक्त स्वतः बाजूला ठेवलं नाही. आलोक म्हणतात की तुम्ही पण प्रयत्न करा, फार अवघड नाही आहे. त्यामुळं काही गोष्टी आता आपल्यासाठी पण त्याने या दोन्ही पुस्तकात ठेवलेल्या आहेत. त्यामुळे ही दोन पुस्तकं अतिशय छान आहेत. दोन्ही पुस्तकं कुठलाही चॅप्टर कधी आणि कसाही वाचला तरी चालेल. फक्त समाज आणि माध्यम हे जरा कठीण आहे, त्या मानानं ब्लॅक व्हाईट अँड ग्रे जरा त्या मानानं सोपं आहे. म्हणजे आतमध्ये घ्यायला पण आणि वागायला पण. वागायला थोडं अवघड आहे, कारण जरी म्हटलं तरी सुद्धा ते अवघड आहे. अशा बऱ्याच गोष्टी आहेत. काही विनोदी प्रसंग पण जे घडलेले आहेत ते सुद्धा नमूद केलेले आहेत. तर एकंदरीत एक संवेदनशील लेखक, एक संवेदनशील व्यक्ती म्हणून जी व्यक्त झालेली आहे या दोन्ही पुस्तकामध्ये तुम्हाला दिसेल. पहिल्या पुस्तकामध्ये समाजासाठी तगमग आहे, तळमळ आहे, चिंता आहे. ती चिंता कायम व्यक्त केलेली आहे. ते स्वतः म्हणतात की मी काही निगेटिव्ह नाही आहे या सगळ्या गोष्टीत, परंतु मला जे काही गोष्टी दिसतात ते मांडणं मला कर्तव्य वाटतं, मी ते मांडणं. या पुस्तकाचं सौंदर्य जे वाढवलेलं आहे ते प्रस्तावनेनं वाढवलेलं आहे. त्यामुळं ज्यांनी प्रस्तावना लिहिली ती दोघेही मान्यवर अभिनंदनास पात्र आहेत, ते मोठेच आहेत, त्यामुळे त्यांचे आशीर्वाद आलोकला मिळालेले आहेत. चौसाळकर सरांनी पुस्तकाद्वारे आणि आज भाषणाद्वारे सुद्धा आशीर्वाद दिलेला आहे. त्यामुळे पुढची पुस्तकं आणखीन चांगली होतील यामध्ये तिळमात्र शंका नाही आहे. फक्त आता परत आलोक एक तास झोप घालवणार, म्हणजे आता जेवढी मिळते त्यात परत एक तास कमी करणार अशी मला चिंता वाटायला लागली आहे. कारण त्यांचा असा ध्यास तो बऱ्याच वेळा माझ्या अनुभवाला आलाय. एका त्या गोष्टीचा ध्यास घेतला की रात्रंदिवस त्याच्या पाठीमागे लागायचं. शिवाजी विद्यापीठाच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा पन्नास वर्षे पूर्ण झाली म्हणून ज्या वेळेला एक फक्त एक कार्यक्रम करायचा होता मग यांनी पुस्तिका करायचं शिवधनुष्य उचललं आणि ते चार दिवसात. त्यामुळे काय तारांबळ त्यांची झाली ते आम्ही पाहिली, परंतु ते पूर्ण केलं आणि ते अतिशय चांगल्या पद्धतीने पूर्ण केलं, याचा एक मनस्वी आनंद सुद्धा आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीतून आपल्याला आलोक वेगवेगळे दिसतील. म्हणजे एखाद्या वेळेला ते संशोधक म्हणून दिसतील, एखाद्या वेळेला मित्र म्हणून दिसतील, कुटुंब वत्सल म्हणून दिसतील, आ साहित्यिक म्हणून दिसतील. त्यामुळे अशी बरीच डायमेन्शन त्याच्यामध्ये लपलेली आहे. पुस्तके ज्यावेळेला वाचतील त्यावेळेला ते डायमेन्शन आपल्याला दिसतील, ते पैलू आपल्याला दिसतील. परत एकदा त्यांचं अभिनंदन करतो, त्यांच्या कुटुंबियांचं पण अभिनंदन करतो की अख्खं कुटुंब आज या कार्यक्रमाला हजर आहे आणि आपल्या सर्वांचं म्हणजे कौतुक करतो असंच म्हणतोय मी. कारण लोक म्हणतात की मोबाईल आला, सगळं ई मध्ये आलं, ही सगळी किती जरी खरं असलं तर आज पुस्तक प्रकाशनला आपण एवढ्या मोठ्या संख्येने आणि एवढ्या गांभीर्याने उभा राहिलो. त्यामुळं ही जमेची बाजू आहे. जसं चौसाळकर सर म्हणले की वर्तमानपत्रांनी आपले म्हणजे वैशिष्ट्य आणि आपलं महत्व राखून ठेवलेलं आहे, तसंच मी म्हणेन पुस्तकांनी सुद्धा आपलं महत्व राखून ठेवलेलं आहे. सभागृहातल्या सगळ्या लेखकांना शुभेच्छा देतो, आपल्या सर्वांना धन्यवाद देतो, आलोकचं अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. आजच्या या सोहळ्यासाठी डॉक्टर जत्राटकर सर यांचा यांचं सर्व स्नेही मंचावरील मान्यवर आणि उपस्थित सर्वच लोकांचा, म्हणजे तुम्ही तुमचा वेळात वेळ काढून अगदी त्यांच्या प्रेमापोटी, त्यांच्या पुस्तकाच्या लिखाणाच्या प्रेमापोटी तुम्ही सगळेजण इथे आलात आणि अगदी शेवटपर्यंत आवर्जून थांबलात. कोणत्याही प्रकारचा गोंधळ कार्यक्रमात अजिबात न होता अत्यंत संयतपणे हा जो काही कार्यक्रम झाला त्या सगळ्याचं श्रेय तुम्हा सर्व रसिक श्रोत्यांना आहे. त्यामुळे तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. सर कदाचित आभार मानू इच्छिणार नाहीत, ते तुमच्या ऋणात राहणं नेहमीच पसंत करतील हे मी त्यांच्या वतीने सांगते आणि या ठिकाणी कार्यक्रमाची सांगता झाली असं जाहीर करते. धन्यवाद.